श्री विठ्ठल आणि श्री ज्ञानदेव. आणि अशा प्रकारे आपला अलंकापुरीमध्ये स्वागत झालेलं आहे. अलंकापुरीमध्ये आपले पाऊल पडलेले आहेत. वा, लय आनंद. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
कैवल्याचा पुतळा प्रगटला पुतळा, कैवल्याचा पुतळा प्रगटला पुतळा बोला.
एका जनार्दनी प्रेम, जो जप करील धरील नेम, जो जप करील धरील नेम. आता या पुन्हा नाही जन्म, आया पुन्हा नाही जन्म. ऐसे पुरुषोत्तम बोलिले, ऐसे पुरुषोत्तम बोलिले. ए चार अक्षर ज्ञान देव, चार अक्षर ज्ञान देव. तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
ना पुढे जो कवने परी, ना पुढे जो कवने परी, उभा केला विटेवरी, उभा केला विटेवरी.
उभा केला विटेवरी, उभा केला विटेवरी, उभा केला विटेवरी, उभा केला विटेवरी. बा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम
ज्ञानेश्वर सखा माझा ज्ञानेश्वर. चला जाऊ अलंकापुरा, संत जनाच्या माहेरा, संत जनाच्या माहेरा. चला जाऊ अलंकापुरा, जाऊ अलंकापुरा. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम. सुख सुख एक
सुख एक हेती ठाई,
बहु पायी संतांच्या, बहु पायी संतांच्या.
बहु पायी संतांच्या, बहु पायी संतांच्या, बहु पायी संतांच्या, बहु पायी संतांच्या.
तुका म्हणे निरंतर, तुका म्हणे निरंतर.
तुका म्हणे निरंतर
रज करू लागता, रज करू लागता.
रजकनु लागता, रजकनु लागता, रजकनु लागता, रजकनु लागता. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, हा हे ज्ञानोबा तुकाराम, हे ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम. माऊली माऊली माऊली.
ज्ञानोबा तुकाराम आशीर्वाद द्यावा ते मज. त्रैलोक्य आनंदाची अवघेची त्रैलोक्य आनंदाची आता. चरणी जगन्नाथाचे. येथे श्री लक्ष्मीनाथ, श्री केशरीनाथ आणि माझे भोजलिंग काका यांची समाधी इथं आतमध्ये आहे.
मुक्ताबाई की आदिशक्ती मुक्ताबाई की ज्ञानोबा तुकाराम.
जय. जय. ज्ञानोबा तुकाराम. तिने गिळिले सर्वांचे, तिने गिळिले सर्वांचे, तिने गिळिले सर्वांचे, तिने गिळिले सर्वांचे.
थोर नवलाव झाला, थोर नवलाव झाला थांबा. म्हणजे पुत्र प्रसवला, म्हणजे पुत्र प्रसवला. ज्ञानेश्वर महाराज की.
जय. ज जळ
झाली तो सोना
जळ जळीत सोन सळा, जळ जळीत सोन सळा.
विठ्ठल श्री ज्ञानदेव
पंढरीनाथ
सिद्धेश्वर महाराज की. हर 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 हर.
वृक्ष आजान. धन्य सिद्धेश्वर स्नान.
हा ज्ञानदेव समाधान धरी अलंकापुरी, ज्ञानदेव समाधान धरी अलंकापुरी. मग पाहोनिया परत परत हे मग पाहोनिया, मग पाहोनिया शुभ दिना. देवे करू आदरिले प्रयाण. तुकाराम ज्ञानोबा तुकाराम, हा ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, वा ज्ञानोबा तुकाराम, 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 जय जय ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम, नाही जय जय ज्ञानोबा तुकाराम नको, जय जय ज्ञानोबा तुकाराम नको, जय जय ज्ञानोबा तुकाराम, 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 हा जय जय ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, माऊली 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 ज्ञानोबा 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 माऊली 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 ज्ञानोबा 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 माऊली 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 माऊली.
Krishna Radha Krishna
Radha Krishna Radha Krishna Radha Krishna Radha Krishna Radha Krishna Krishna Radha Krishna Gopal Radha Krishna Radha Krishna
Radha Krishna Radha Krishna Radha Krishna Radha Krishna Radha Krishna
Radha Krishna Radha Krishna Radha Krishna Radha Krishna.
हा हरी हा जयाचे द्वारे सोन्याचा पिंपळ, जयाचे द्वारे सोन्याचा पिंपळ, अंगी आईचे बळ रेडा बोले, हा करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज, परे पाये प्रेत शुद्ध अंगे. ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम. देह जावो अथवा रावो, हे देह जावो अथवा राहो, दृढ भावो दृढ भावो चरणाला तोडी सर्वथा, हा उड्या मारा. हे शरण न सोडी सर्वथा, आ आन तुझे पंढरी नाथा, आन तुझे पंढरी नाथा. नमो केशव राजा, नमो केशव राजा, हा केला नेम चालवी माझा, केला नेम चालवी माझा. सर्वता चरण सोडी सर्वता, चरण सोडी सर्वता. हा आन तुझे पंढरीनाथा, आन तुझे पंढरीनाथा. चरण सोडी सर्वता, चरण सोडी सर्वता, चरण सोडी सर्वता, चरण सोडी सर्वता.
तेजा सेवित साधू संत मनोवेदना माझा आरती ज्ञान राजा. ज्ञान ज्योती बोले अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञानी आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मनुवेदना माझा आरती ज्ञान राजा.
कैवल्य साम्राज्य.
कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज की, ज्ञानेश्वर महाराज की, ज्ञानेश्वर महाराज की.
जय जय. रामराव हा दांतक दांतक.
श्री विठ्ठल श्री ज्ञानदेव मंडळी. वा, लय मजा आली का महाराज? पहिल्यांदा म्हणजे दिंडी घेऊन आम्ही आतमध्ये गेलो. याचं कारण असं आहे का आज माऊलींच्या जन्माला सातशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत आणि ज्ञानोबारायांच्या समाधीला सातशे एकोणतीस वर्ष पूर्ण झाले आणि त्यानिमित्ताने आम्ही विचार केला चला आपण मंदिरात जाऊया. खूप आनंद घेतला मंदिरामध्ये, खूप मजा आली. चला श्री विठ्ठल श्री ज्ञानदेव. जवळ उठे मी पण
ज्ञानेश्वर महाराज की,
जय
महाराज की.
जय आलिंगन मांड समूळ उठे मी पण आ बोला. ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम. केला निळा केला निळा केला निळा केला निळा केला निळा पावन, केला निळा पावन. पायाला हा जय विठ्ठल जय जय विठ्ठल. हा बोले पुढे हा ग्रंथो देवे विशेष लोकीये द्रष्टा द्रष्ट विजय भवानी हेत मनेशी विश्वेश्वराहो हा होईल दान पतावो येणे वरे ज्ञान देवो येणे वरे ज्ञान देवो येणे वरे ज्ञान देवो. मागणे हे तुझ प्रती आहे या संतांची निरवीची पद दे. तुका म्हणे आता उदार तू होई.
आठवा दिवस आपला आजचा. आठव्या दिवशी आपण आळंदी देवाची ज्ञानोबारायांच्या ठिकाणी आलेले आहोत बरं का. आठ दिवस आपण आनंद घेतला, ज्याला घेता आलं त्याने घेतला बरं का. हो, आणि सर्वांनीच घेतला, बरं वाटतंय मला, थोडंसं बरं वाटतंय बऱ्यापैकी, उत्तम नाही पण बऱ्यापैकी. तरी सुद्धा आपण काल देहूमध्ये होतो, तुकोबारायांच्या सानिध्यामध्ये मी आतमध्ये गाभाऱ्यात गेलो, भजन केलं, किती आनंद. आणि आज ज्ञानोबारायांच्या अलंकापुरामध्ये आतमध्ये महाद्वारातून आपल्याला प्रवेश मिळाला. मी आतमध्ये जाऊन भजन केलं, ज्ञानोबारायांचा गजर केला. आपले माऊली आहेत ज्ञानराज माऊली, त्यांनी सांगितलं की आपण काका आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करू. मी बोललो माझी तेवढी ताकद नाही, तुम्ही पुढे राहा, जमलं तर बरंच आहे. सर्व तुम्ही भाग्यवान आहात, त्याच्यातला थोडा थोडा हिस्सा माऊलींना द्या, कारण प्रमुख ते आहे आपल्याला नेणार आहे.
तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
तो हा विठ्ठल, तो हा विठ्ठल, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, हा तो हा विठ्ठल बरवा.
अवतार राजा
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, हा तो हा विठ्ठल बरवा.
स्वामी करिले तैसे अभंग स्वामी राव गावले कल्याण
स्वामी
ज्ञानदेव तुकाराम तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदा हरी.